300 शब्दांचा रोड सेफ्टी निबंध, एसीपी चेअरवर बसलेला आरोपी मुलगा आणि पोलीस स्टेशन बाहेर पिझ्झा डिलिव्हरी करायला आलेल्या दोन मर्सिडीज गाड्या. आता हे नक्की कोणत्या केसबद्दल आहे? तर Pune Porsche केस बद्दल, जी 2024च्या मे महिन्यात चांगलीच गाजली होती. सोशल मीडियावरती मीम्स, हॉस्पिटल, पोलीस, आमदार यांना घातलेल्या शिव्या या अशा सगळ्या मुद्द्यांमुळे ही केस कायमच चर्चेत राहिली. अजूनही या केसमधली अख्खी आरोपी फॅमिली जेलमध्ये आहे. आता या केसची चार्जशीट समोर आली आहे. काय सांगते ती चार्जशीट आणि त्या दरम्यान नेमकं काय घडलं होतं? कुटुंबातल्या स्वतःच्या मुलाला वाचवायला हे कुटुंब इतक्या खालच्या पातळीला कसं गेलं आणि अजूनही या केसमधल्या विक्टीमला न्याय मिळालाय का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कल्याणी नगर, pune इथे 19 मे 2024 रोजी मध्यरात्री एक भयंकर असा अपघात झाला. हा अपघात इतका भयंकर होता की या दोन जणांचे हॉस्पिटलमध्ये नेता नेता जीव गेले. पुण्यातील पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार या अपघातावेळी हा 17 वर्षीय तरुण मद्यधुंद अवस्थेत होता. आरोपीला शिक्षा काय तर 300 पानांचा निबंध का? तर आरोपी मायनर म्हणून. आता या मायनर आरोपीला गाडी चालवण्याचा आणि ड्रिंक्स करण्याचा तरी अधिकार आहे का? तर नाही. पण त्याचं वय, त्याच्या चुका लक्षात न घेता त्याला दुसऱ्याच दिवशी बेल मिळाली होती. वर आई बाबा आणि घरच्यांनी त्याच्या चुका पोटात घातल्या आणि चक्क ही केस वकिलांसोबत डिस्कस करण्यासाठी आई बाबा, आजोबा, मुलगा आणि 3 ऍडव्होकेट्स असा व्हॉट्सअप ग्रुप बनवला. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरच या केसचं डिस्कशन झालं होतं. आता नक्की काय होती ही घटना, त्या दरम्यान नेमकं काय घडलं होतं आणि या प्रकरणाबाबत चार्जशीट काय सांगते ते सविस्तर जाणून घेऊया. 19 मे 2024 रोजी रात्री 10:30 वाजता आरोपी आणि त्याचे 3 मित्र हे त्यांचं 12वीच्या परीक्षेनंतर सेलिब्रेशन करण्यासाठी कॅफे कोझीमध्ये गेले होते. तिथे त्यांनी हाय पॉवर ड्रिंक्स ऑर्डर केले. त्यानंतर ते हॉटेल ब्लॅक मेरियंटमध्ये गेले. हॉटेल ब्लॅक मेरियंटच्या बाउन्सर्सनं त्यांना मेंबरशिप नाही म्हणून अडवलं. त्यानंतर त्या बाउन्सरची नजर चुकून ते हॉटेलच्या आत शिरले. तिथे खाऊन ते साधारणतः मध्यरात्रीच्या सुमारास तिथून बाहेर पडले आणि त्यांच्या पोर्श कारमध्ये बसले. ड्रायव्हर आरोपीला गाडी चालवण्यासाठी नकार देत असूनही आरोपी ड्रायव्हर सीटवर बसला आणि ड्रायव्हरला त्याच्या बाजूला बसवलं. तो वेगात गाडी चालवत तिथून निघून गेला. त्याच दरम्यान कल्याणी नगरमध्ये 5 जण एका हॉटेलमध्ये पार्टीसाठी जमले होते. ते साधारणतः रात्रीच्या 2:30च्या दरम्यान तिथून बाहेर पडले. त्यांच्यापैकी 2 जण हे एअरपोर्ट रोडला जाणार होते. ते त्या रस्त्याने निघाले, पण त्याच वेळी ही पोर्श कार वेगात आली आणि त्यांनी या दोघांना धडक दिली आणि ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट इतका भयंकर होता की या ऍक्सिडेंटमध्ये बाईकवर बसलेली ती तरुणी गाडीपासून बऱ्याच अंतरावर लांब जाऊन पडली. तरुणी बरोबरच असलेला तरुणही रक्ताच्या थारोळ्यात दूरवर जाऊन पडला होता. अपघाताची ही घटना झाल्यानंतर मृतांच्या मित्रानं FIR दाखल करण्यासाठी धाव घेतली. त्यानंतर ही घटना पहिल्यांदा समोर आली. pune पोलिसांनी दिलेल्या माहितीत अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा अशी दोघा मृत झालेल्या पीडितांची नावं होती. दोघेही मध्य प्रदेशमधील रहिवासी होते. सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले अनिश आणि अश्विनी पुण्यात जॉब करत होते. अनिशचा मित्र अकीब मुल्ला याने येरवडा पोलीस ठाण्यात पोर्श कार अपघाताबाबत पहिल्यांदा FIR दाखल केला. पोर्श कार अंदाजे 160 किलोमीटर ताशी या वेगानं असल्याची, अल्पवयीन तरुण गाडी चालवत असल्याची आणि पीडितांच्या दुचाकीवर जाऊन आदळल्याचं CCTV मध्ये दिसत असून पुढील तपास सुरू आहे अशी माहिती 20 मे रोजी संबंधित अधिकाऱ्यांनी दिली होती. pune पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन आरोपीनं त्यांना सांगितलं होतं की तो दारू पितो हे त्याच्या वडिलांना माहित आहे. पोलिसांकडे आरोपीचे आणखीन काही CCTV footage होते, ज्यामध्ये तो शनिवारी उशिरापर्यंत मित्रांसह मद्यप्राशन करत असल्याचं दिसत होतं, अशी माहिती पोलिसांनी दिली. पुढे 21 मे या दिवशी pune पोलिसांकडून अल्पवयीन मुलाला दारू पिऊन पोर्श कार चालवण्याची परवानगी दिल्याबद्दल बाल न्याय कायद्याच्या कलम 75 आणि 77 अंतर्गत आरोपींच्या वडिलांना अटक करण्यात आली. याशिवाय पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला परवान्याशिवाय वाहन चालवण्यास परवानगी देण्यासाठी मोटार वाहन कायद्यातील तरतुदी लागू केल्या. न्यायालयानं आरोपीच्या वडिलांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या प्रकरणात घटना घडून गेल्यानंतर रात्री उशिरा एका तासात आमदार sunil tingre यांनी पोलीस स्टेशनला भेट दिली. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. पोलिसांवर कोणताही दबाव टाकण्यासाठी मी गेलो नसल्याचं आमदार टिंगरे यांनी सांगितलं, पण हे कितपत खरं होतं हाही एक प्रश्नच आहे. आता असं का, तर जेव्हा आमदार sunil tingre हे पोलीस स्टेशनला भेटायला गेले तेव्हा त्यांनी आरोपी आणि त्यांचं कुटुंब हे त्यांच्या ओळखीचं असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आरोपी आणि त्याच्यासोबत असलेल्या दोन मित्रांची ब्लड टेस्ट करण्यात आली तेव्हा सुद्धा ब्लड टेस्टच्या आधी sunil tingre आणि त्यांनी नेमलेला एक एजंट हॉस्पिटलमधल्या चीफ मेडिकल ऑफिसरला भेटला आणि त्याच्या हातात एक पाकिट दिलं. त्या पाकिटात होती ती कॅश. त्यानंतर आरोपी आणि त्याच्या इतर दोन मित्रांची ब्लड टेस्ट झाली, पण ब्लड टेस्ट मध्ये असं दिसून आलं की त्यांच्या शरीरात अल्कोहोल नव्हतंच. याच दरम्यान या तिघांसोबत आरोपीचा ड्रायव्हरही होता. आता साहजिकच या दरम्यान ड्रायव्हरला आरोपीच्या घरच्यांनी उचलला आणि डांबून ठेवला. डांबून ठेवल्यानंतर त्याला अपघाताचा आरोप स्वतःवर घ्यायची धमकी दिली. त्याचा फोन बंद करून टाकला. या तिघांदरम्यान या ड्रायव्हरची सुद्धा ब्लड टेस्ट करण्यात आली होती. आता गोम अशी आहे की ड्रायव्हरची ब्लड टेस्ट केली ती पब्लिकमध्ये आणि या तिघांची ब्लड टेस्ट केली ती मेडिकल ऑफिसरच्या केबिनमध्ये, जिथे एकही CCTV camera नव्हता.
आरोपीला त्वरित जामीन मंजूर झाल्यानंतर लोकांनी आक्षेप घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर 22 मे रोजी 17 वर्षीय अल्पवयीन तरुणाला जामीन रद्द करून 5 जून पर्यंत बाल सुधार गृहात पाठवण्यात आलं होतं. यानंतर समोर आली होती ती ब्लड सॅम्पल मध्ये फेराफार केल्याची घटना. 30 मे रोजी या घटनेसाठी ससून हॉस्पिटलमधील 2 कर्मचारी आणि एका डॉक्टरला ताब्यात घेण्यात आलं होतं. आता याच दरम्यान घडलं असं होतं की जेव्हा आरोपी आणि त्याच्या 2 मित्रांची ब्लड टेस्ट करायची ठरवली तेव्हा त्यांची ब्लड टेस्ट न करता त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या पालकांची ब्लड टेस्ट करण्यात आली आणि अर्थातच त्यांच्या पालकांच्या ब्लड टेस्टमध्ये अल्कोहोलचं प्रमाण दिसणारच नव्हतं. यासाठी या डॉक्टर्सना भरपूर पैसे मिळाले होते. pune पोलिसांनी वेदांतचे पालक आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांसह 7 जणांविरोधात 913 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय, ज्यात पुराव्याशी छेडछाड आणि कट रचल्याचा तपशील असल्याचं सांगण्यात येतंय. बाल न्याय मंडळानं सुरुवातीला वेदांतला जामीन मंजूर केल्यानं देशभरात वाद निर्माण झाला होता. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना निरीक्षण गृहातून सोडण्याचे आदेश दिले. अजूनही यावरती कारवाई सुरूच आहे. Vedant Agarwal हा 17 वर्षीय अल्पवयीन आरोपी आणि त्याचं संपूर्ण कुटुंब अजूनही जेलमध्ये आहे. पण ज्यांचा यात जीव गेला त्यांचं काय? यांना नुसती शिक्षा करून न्याय मिळणार आहे का? तर नाही. मग हा न्याय मिळायला इतका उशीर का होतोय? याबाबत तुम्हाला काय वाटतं? अर्थात पोर्श केस ही आपल्या सगळ्यांच्याच समोर आहे. यावरून ज्यांच्या हातात पैसा त्यांच्या हातात कायदा असं सिद्ध होतंय का? 2 जीवांची किंमत ही फक्त 300 शब्दांचा निबंध इतकीच असू शकते का? जरी यांना तुरुंगात टाकलेलं असलं तरीही त्यांना योग्य शिक्षा मिळाली आहे का? Vedant Agarwal याने गुन्हा केल्यानंतर त्याच्या आई बाबांनी, त्याच्या आजोबांनी त्याला वाचवायचा प्रयत्न केला. हे अर्थात अयोग्यच आहे. पण याचा अर्थ ज्यांच्याकडे मोप पैसा आहे त्यांना कायद्याची भीती नाही असा होतो का? याविषयी तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.